एक किलो मटण आहे. मटणाला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याला हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. त्यानंतर खोबऱ्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी अद्रक, लसूण, कोथिंबीर, थोडासा पुदिना घेतलेला आहे. कांदा आणि खोबरं कांदा आणि खोबरं हे सर्व भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तीन पळी तेल घातलेलं आहे आणि तीन कांदे बारीक कट करून तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतले आहेत. कांदा ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे टमॅटो घेतलेले आहेत, बारीक कट करून ते तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत नरम होईपर्यंत. टोमॅटो आपले तेलामध्ये नरम होईपर्यंत आता हा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. मसाला असा बारीक करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मसाला बारीक करून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपला नरम झालेला आहे. मटण मॅरिनेट करून घेतलेलं ते मटण आता तेलामध्ये घालायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. मटणालासुद्धा पाणी सुटलेलं आहे. ते पाणी आता आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. मटणातलं पाणी आटलेलं आहे. आता त्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. खोबऱ्याचं वाटण घातल्यावरती आपल्याला मसाला दहा मिनटं मटणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला घालायचा आहे. मसाला हा घरी बनवलेला आहे, घाटी मसाला आहे. जो मसाला तुमच्याकडे असेल तो तुम्ही घालू शकता. मसाला घातल्यावरती मटण पाच ते दहा मिनटं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे अंदाजाप्रमाणे आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या द्यायच्या आहेत, जेणेकरून मटण आपलं शिजेल. कुकरला चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत. तर तो कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता कुकरचं झाकण खोलून घेतलेलं आहे. तर मटण शिजलं आहे की नाही आपण चेक करून घेऊया. मटणसुद्धा शिजलेलं आहे. कालवणाला एक उकळी आणायची आहे, जेणेकरून कालवण अजून टेस्टी लागेल. मस्त असं आपलं झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेलं मटणाचं कालवण तयार झालेलं आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मटणाचा रस्सा आपला तयार झालेला आहे. बघू शकता मस्त असं वरती तरीसुद्धा आलेली आहे. गावरान पद्धतीने बनवलेला रस्सा तुम्हाला जर आवडला तर प्लीज तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू.